नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच व त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वित्त विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच व दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चौदानुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनुक्रमे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. तसेच वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीसनुसार परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आला आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या कर्म शासकीय कर्मचाऱ्याची त्याच किंवा अन्य विभागातील कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आली असेल तर सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता शासकीय कर्मचाऱ्याची पूर्वीची सेवा नवीन पदाच्या सेवेस जोडून देण्यासाठी अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत पुढीलप्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. यामध्ये दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याची त्याच किंवा अन्य विभागातील कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आल्यास अशा प्रकरणी पुढील अटी अटींची पूर्तता झाल्यास सेवानिवृत्ती उपदान तसेच मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता संबंधित शासकीय कर्मचाऱ्यास पूर्वीची सेवा सध्याच्या पदास जोडून देण्यास परवानगी देता येईल. याकरिता शासकीय कर्मचाऱ्याची अगोदरची नियुक्ती नियमित स्वरूपाची वैध मार्गाने झालेली असावी, म्हणजेच त्या शासकीय कर्मचाऱ्याची संबंधित पदासाठी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदींच्या पूर्तता करून नियुक्ती झालेली असावी. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांनी अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण केलेला असावा. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्याने नवीन पदासाठी केलेला अर्ज संबंधित कार्यालयाच्या प्रशासकीय प्राधिकाऱ्याच्या योग्यरित्या पूर्व परवानगीने घेऊन केलेला असावा.
त्याचबरोबर उपरोक्त दोन नियुक्त्यामध्ये जर खंड असेल तर त्या खंडाचा कालावधी बदलीच्या नियमानुसार अनुज्ञेय असलेल्या पदग्रहण अवधीहून अधिक नसावा. एखाद्या कर्मचाऱ्याने अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केलेला नसेल तर त्याचा नवीन किंवा दुसऱ्या पदावर स्थायीकरण झाल्यास पहिल्या पदासाठी केलेल्या परिवीक्षाधीन सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनासाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. या संदर्भात वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.